नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे आयुष्यमान कार्ड दिलं जात आहे मित्रांनो, ज्या कार्डच्या माध्यमातून पाच लाखांपर्यंत मुफ्तमध्ये इलाज केला जाणार आहे, ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केला जातो, त्या कार्डाचा त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आलेलो आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोल्हापूर जिल्हा घेत आहे. जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत ज्या दवाखान्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड हे यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आहोत. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय महाराष्ट्र नेम आहे, हॉस्पिटल नेम आहे, स्टेटस आहे, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल टाईप आणि ॲप्लिकेशन स्टेटस हे दिलेलं आहे. त्याच्या खाली आपण वन बाय वन टोटली दवाखान्यांची नावे आपण पाहत आहोत. तर एक नंबरचा दवाखाना तुम्ही इथे पाहू शकता आहे, E S I C hospital आहे. दोन नंबरला S D H hundred Gadhinglaj dist Kolhapur आहे. तीन नंबरला Indira Gandhi G H Ichalkaranji dist Kolhapur आहे. त्यानंतर आर एच मलकापूर आहे. त्यानंतर S D H fifty Gandhinagar आहे. त्यानंतर एस डी एच पन्नास कोडोली आहे. त्यानंतर एस डी एच पन्नास सेवा रुग्णालय आहे. त्यानंतर आर एच आर अर्धांगिरी आहे. त्यानंतर R C S M government medical college and C R P hospital Kolhapur आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले हॉस्पिटल आहे. त्यानंतर देसाई हॉस्पिटल आहे. त्यानंतर Sanjeevan hospital and critical care unit Jaysingpur आहे. त्यानंतर तेरा नंबरचा दवाखाना तुम्ही इथे पाहू शकताय, हिरेमंत हॉस्पिटल आहे. चौदा नंबरला कुदळकर हॉस्पिटल आहे. पंधरा नंबरला पंधरा नंबरला अनिश मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कुरुंदवाड आहे. त्यानंतर संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर आहे. त्यानंतर ओम साई ऑन्को सर्जरी हॉस्पिटल कोल्हापूर आहे. त्यानंतर केअर हॉस्पिटल आहे. त्यानंतर K L E S D R Prabhakar Kore hospital and M R C आहे. त्यानंतर K L E S Belgaum centre hospital आहे. त्यानंतर यशोदा हॉस्पिटल शाहूवाडी आहे. त्यानंतर P I O S Medilinks private limited hospital Kolhapur आहे. त्यानंतर स्वराज्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गांधीनग्लज कोल्हापूर प्रायव्हेट लिमिटेड आहे. त्यानंतर Mahalakshmi Hrudayalaya private limited Shri Sai care centre आहे. त्यानंतर माहेर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर सव्वीस नंबरचा दवाखाना तुम्ही इथे पाहू शकता आहे, G E M hospital care and cure centre आहे. त्यानंतर गंगा प्रकाश हॉस्पिटल आहे. त्यानंतर संत गजानन महाराज रुरल हॉस्पिटल चिंचेवाडी आहे. त्यानंतर पाहू शकताय धर्माराज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर सचिन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर Sharanya heart care nursing home आहे. त्यानंतर बर्देस्कर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर काई गुंडू पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचिती संचलित Sangopan hospital and research centre आहे. त्यानंतर Kamte multi speciality hospital and research centre आहे. त्यानंतर vision multi speciality hospital Kolhapur आहे. त्यानंतर निर्मय नर्सिंग होम आहे आणि सदोतीस नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय Suresh Deshpande memorial orthopaedic hospital and rehabilitation centre आहे. त्यानंतर Apple hospital and research institute L T D आहे. त्यानंतर कॉन्टॅकेअर I hospital आहे. त्यानंतर श्री सिद्धिविनायक हार्ट फाउंडेशन आहे. त्यानंतर संत गजानन महाराज रुरल हॉस्पिटल आहे. त्यानंतर निर्मया हॉस्पिटल, त्यानंतर स्वस्तिक हॉस्पिटल आहे. त्यानंतर सनराईज हॉस्पिटल आहे. त्यानंतर मगदुम एंडोसर्जरी इन्स्टिट्यूट आहे. त्यानंतर doctor D Y Patil medical college hospital and research institute आहे. त्यानंतर सत्तेचाळीस नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय गिरिराज हॉस्पिटल आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीस नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय लते केदारी रेडेकर हॉस्पिटल आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय सिद्धिविनायक नर्सिंग होम आहे. त्यानंतर Kolhapur institute of orthopaedics and trauma आहे. त्यानंतर कोल्हापूर कॅन्सर सेंटर आहे. त्यानंतर Joshi hospital and dialysis centre आहे. त्यानंतर Siddhagiri hospital and research centre आहे सेंटर आहे. त्यानंतर वराना इन्स्टिट्यूट ऑफ युरो सर्जरी आहे. त्यानंतर Hridaya multi speciality hospital and research centre आहे. यशवंत धर्मार्थ रुग्णालय आहे. त्यानंतर डायमंड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर रामकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट आहे. त्यानंतर माने केअर हॉस्पिटल आहे. त्यानंतर K P C multi speciality hospital private limited आहे. त्यानंतर एकसष्ट नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय alliance multi speciality hospital hospital L L P आहे. त्यानंतर अतायू मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर Shatayu multi speciality hospital and research ins institute आहे. त्यानंतर अष्टर आधार हॉस्पिटल आहे. त्यानंतर मोरिया हॉस्पिटल आहे. त्यानंतर हत्तरके हॉस्पिटल गांधीनगलज आहे. असे टोटल मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सहासष्ट असे दवाखाने आहेत. सिक्स्टी सिक्स असे दवाखाने आहेत मित्रांनो, ज्या दवाखान्यामध्ये हे कार्ड यूज केलं जातं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे दवाखाने येतात, जे कार्ड या दवाखान्यामध्ये वापरलं जातं, त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा जिल्हा घेणार आहे, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.